Lakshmi nivas ही मालिका प्रेक्षकांच्या प्रचंड पसंतीस उतरली. मालिकेतील प्रत्येक कलाकारांचा वेगळा चाहता वर्ग आहे. यातीलच जयंत आणि जानूची जोडी तर सगळ्यांच्याच परिचयाची आहे. जयंत म्हणजेच Lakshmi nivas मालिकेतील एक सायको नवरा. त्यामुळे जानूची काळजी महिला वर्गांना सतावत असते. अशातच आता खऱ्या आयुष्यात Meghan Jadhav याच्या आयुष्यात त्याची खरी सोलमेट आली. मेघनने नुकतंच आपल्या गोड नवीन नात्याची कबुली दिली. मेघन आणि अभिनेत्री Anushka pimputkar आता एकमेकांसोबत सात फेरे घेणार आहेत. याच महिन्यात म्हणजेच नोव्हेंबरमध्ये ते दोघे लग्नबंधनात अडकणार आहेत. अनुष्का ही रंग माझा वेगळा या मालिकेत झळकली होती. याच मालिकेत तिने मेघनसोबत स्क्रीन शेअर केली होती. अल्ल्याड पल्ल्याड पाणीपुरी या चित्रपटात तिने काम केलंय. सध्या ती लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत आरुषी म्हणून झळकत आहे. रंग माझा वेगळा या मालिकेपासूनच दोघांमध्ये मैत्री झाली आणि आता मेघन आणि अनुष्काने आपला लग्नापर्यंतचा प्रवास गाठला. मेघन आणि अनुष्का फक्त एकमेकांच्या आयुष्याचे जोडीदार नाहीत तर व्यवसायाचे सुद्धा आहेत. दोघांचा मॅरी अँड अडोर या नावाने बिझनेस आहे. यात ते photography, live event, pre wedding photo अशा प्रकारच्या सुविधा पुरवतात. अनुष्काची जोडी अतिशय सुंदर आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.